आयशरची ट्रकला पाठीमागून धडक, आयशर चालकाचा मृत्यू. दिनांक 8 मे 2024 रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरणगावच्या हद्दीत भारत पेट्रोल पंपासमोर एका आयशर क्रमांक MH 12 SX 9503ने एका ट्रक क्रमांक K 25 8025ला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात आयशर चालकाचा केबिनमध्ये अडकल्यामुळे डोक्याला जबर मार लागून आणि पाय तुटल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्याने मृत्यू झाला असून या मृत आयशर चालकाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक आणि गस्ती पथकाने क्रेनच्या मदतीने अथक प्रयत्नांनी बाहेर काढले असून सदर मृत व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंध भोसले यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक तसेच इतर वाहनांच्या चालकांच्या मदतीने दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक श्री विजय साळुंखे, गस्ती वाहन चालक नागनाथ भालेराव, सहाय्यक श्री नवनाथ मोरे, क्रेन चालक अंकुश कुमार, रुग्णवाहिका पथक मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी साहेब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब PSI आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिलेली आहे.